नमस्कार, समर्थ न्यूमरोलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी आपला नवीन विषय घेऊन येत आहे आपल्यासमोर, श्रावण महिन्यानिमित्त काही उपाय. कारण श्रावण महिन्यामध्ये शंकराची सेवा आपल्या हातून घडते. ही सेवा घडणं म्हणजे खूप महापुण्याचं काम आणि खूप खूप जो भाग्यवान असतो त्यालाच हा योग मिळून जातो आणि मिळायला पाहिजे. कारण शंकराची जेवढी सेवा करेल, जेवढे सेवा कराल तुम्ही, तेवढं त्यांना भोलेनाथ आपलंसं करून घेतात. असा कोणीही नाही की त्याला आपलंसं करू शकणार नाही. त्या शंकराची सेवा करण्यासाठी, भोलेबाबाची सेवा करण्यासाठी पूर्ण पांढरे कपडे घालावेत वगैरे असं काहीही नसतं. फक्त मन साफ असलं पाहिजे, त्याच्यासोबत त्यांना तो शंकर भगवान हा नक्कीच आपलंसं करून घेतो. असं कितीही मोठं दुःख असू दे तुम्हाला, परंतु तेवढं दुःख समाप्त करण्याची ताकद फक्त शंकर भगवानमध्येच आहे. म्हणून मी तुम्हाला आज श्रावण महिन्यानिमित्त, आता आज उद्या आहे गुरुवार, गुरुवार निमित्त काही मी उपाय सांगणार आहे, ते तुम्ही करा. उद्या आहे अष्टमीचा दिवस, मग ती शुक्ल पक्षाची अष्टमी असो किंवा कृष्ण पक्षाची, शुक्ल पक्षाची किंवा कृष्ण पक्षाची, म्हणजे महिन्यामध्ये दोन अष्टमी येतात. मग ती उद्याची असू देत किंवा सोमवारी येणारी असू द्या, त्यांनी अष्टमी निमित्त हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ते उपाय आपल्याला काही उपाय असे आहेत की काही जणांचे लग्न जमत नसेल, काही जणांना अपत्यप्राप्ती होत नसेल, काही जणांचं दाम्पत्य जीवन म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, त्याचबरोबर काही जणांचे पैसे अडकलेले असतील, ह्या पैशांवरती किंवा ह्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला अडचणी निर्माण होत आहेत. पारिवारिक जीवन व्यवस्थित असावं, शांततेत जीवन जावं, ह्या सगळ्या गोष्टी, आपली जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये चांगल्या सवयी, चांगली प्रगती व्हावी म्हणून हे सगळे उपाय आहेत, हे मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही बघा. पहा, पहिला उपाय जो आहे तो अशोक सुंदरीवाला उपाय. अशोक सुंदरीची जागा कुठे असते नक्की? आपण महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालतो, म्हणजे शंकराच्या पिंडीला अभिषेक करतो. मग ह्या शंकराच्या पिंडीमध्ये अशोक सुंदरीची जागा कुठे आहे? तर जेव्हा आपण अभिषेक घालतो, जो उंच भाग असतो पिंडीचा आणि जिथून पाणी वाहत जातं, पाणी वाहत जाताना दोन्ही बाजूनी पाणी वाहत जातं आणि त्याच्यामध्ये जी उभी थोडीशी उंचवटामध्ये असतो, म्हणजे साईडनी दोन्ही बाजूनी पाणी जातं आणि मध्ये जो उंचवट्याचा भाग असतो जिथून पाणी वाहत खाली जातं तो भाग असतो, तो अशोक सुंदरीचा भाग असतो. मग तिथं काय करायचं तुम्ही, तर बघा, हा पहिला जो उपाय आहे तो मी अशा व्यक्तींना सांगणार आहे ज्याचं लग्न जमत नाहीये, ज्यांना खूप सारे स्थळं येत आहेत परंतु लग्न जमत नाही, किंवा काही लोकांना स्थळच येत नाहीत, किंवा काही जणांची इच्छा असूनही मुली मिळत नाहीत किंवा मुलगा मिळत नाही, अशा व्यक्तींसाठी मी उपाय सांगणार आहे. मग हा उपाय कोणीही मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याने काय करायचं, तर उद्या अष्टमीचा दिवस आहे, म्हणजे जर 17 तारीख आहे, 17 जुलै, 17 जुलै दिवशी जो अष्टमीचा दिवस आहे त्या दिवशी आपण सकाळी किंवा दुपारी दिवसात कधीही तुम्ही जाऊ शकता, परंतु मोस्ट प्रेफर आपण करतो तो सकाळी 5:30 नंतर आणि 5:30 ते 10, 10:30, 11च्या दरम्यानचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये किंवा संध्याकाळी 7च्या नंतर 8:30-9पर्यंत तरी केला तरी चालू शकतो. मग काय करायचं तर अशोक सुंदरीवरती म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती आपण जलाभिषेक, हे बघा श्रावण महिन्यामध्ये पूर्ण शक्यतो होता होईल एवढे जास्तीत जास्त आपल्याकडून महादेवाची सेवा ही झालीच पाहिजे. जेवढी महादेवाची सेवा म्हणजे काय, महादेवाला दुसरं तिसरं काही लागत नसून फक्त तुम्ही जलाभिषेक करा. एक लोटा जल म्हणजे एक तांब्या भरून पाणी फक्त त्या महादेवाला घाला, मनापासून घाला, तुमच्या भावना 100% महादेवापर्यंत पोहोचतात. आपला जो हात आहे, आपल्या हाताने जे पाणी घालणार आहे त्याच्यातली जी भावना आहे ती प्रत्येक भावना शंकराला समजते. मग तुम्ही कोणत्या भावनेने घालता हे खूप महत्त्वाचं असतं. जी भावना तुमची असेल ती 101% ती कंप्लीट होणार आहे. त्यामुळे मनोभावे आपण त्याला उपासना करा त्याची, तो 100% आपल्या हाकेला तो धावून येणार आहे. मग आज काय करायचं आहे तर तुम्ही अगोदर एक लोटा जल अभिषेक घालून घ्या, म्हणजे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करत एक पाणी सोडा. त्यानंतर तुम्ही तिथे 7 हळदीचे तिलक लावा, 1 2 3 4 असं 7 हळदीचे तिलक लावा. आपल्या हाताने ते पूर्ण रगडा. ज्या मुलीचं लग्न थांबलेलं आहे, ज्या मुलीचं लग्न जमत नाहीये, जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांच्यासाठी मग त्याच्या ते हात रगडा आणि त्या हाताचे ते हात आपण आयाशे येऊन एका पिंपळाच्या झाडाखाली या आणि पिंपळाच्या झाडावरती त्या हाताचे 5 शिक्के उठवायचे, छापे उठवायचे. आपल्या हाताचे जे आहे दोन्ही हातावरती चोळा आणि 5 शिक्के 5 छाप आपण पिंपळाच्या झाडावरती उठवा आणि 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला. बघा तुम्ही तुमचं 3 महिन्यामध्ये 101% लग्न हे जमलेलं असणार आहे. फक्त शंकरावरती विश्वास ठेवा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका, आपल्या भावनेवरती विश्वास ठेवा. आपण जेवढा 100% देऊ तेवढं तुम्हाला तो देणार आहे. दुसरी गोष्ट आहे की मुलामध्ये कोणतीही लहान मुलं असतील त्यांच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम असू शकतो. अगदी बोलता जरी येत नसेल, त्या मुलामध्ये काही व्यंग असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय खूप उपयोगी पडणार आहे. मग त्याच्यासाठी किंवा दुसरा कोणताही मुलांचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही तिथं फक्त व्यक्त करा. 101% तुमचं ते इच्छा शंकर भगवान हे पूर्ण करणार आहेत. फक्त मनापासून तुम्ही ओम नमः शिवायचा जाप करा. श्रावण महिन्यामध्ये होता होईल एवढे जास्तीत जास्त मी सांगते तुम्हाला की शंकराचा जाप करा. श्री स्वामी समर्थ असतील किंवा अजून दत्तगुरू असतील, परंतु ह्या सगळ्यांचे सुद्धा गुरु कोण होते तर शंकर भगवानांनाच ते पूजत होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा शंकर भगवानाची आराधना करा. 101% आपल्या मदतीला ते धावून येणार आहेत. आता लहान मुलांसाठी काय करायचं तर त्यांनी सुद्धा हेच करायचं की एक लोटा जल घालायचं, एक लोटा पाण्याचा अभिषेक घालायचा आणि जो शंकर भगवान आपली अशोक सुंदरीची जी जागा आहे तिथून जे पाणी जातं साईडचं ते पाणी घ्यायचं आणि त्या मुलाला प्यायला द्यायचं. बस एवढंच करायचं आहे. आणि ओम नमः शिवायचा जप करा, ते मुलाला प्यायला द्या. 101% तो मुलगा तुमचा बोलू लागेल. जो व्यंग आहे तो कमी झालेला तुम्हाला एक 3 महिन्यामध्ये तो फरक झालेला दिसेल. हे प्रत्येक अष्टमीला तुम्ही करा किंवा प्रत्येक सोमवारी केला तरी चालेल आणि रोज जरी करायला चान्स मिळाला तरी तो सोडू नका. श्रावण महिन्याचं व्रत केलं तर उत्तम आहे. शंकर भगवानाला आपली जेवढी सेवा करेल तेवढा तो आपल्याला पावतो. आता दुसरा एक आहे की आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता, आजकाल हा सगळ्यांच्या घरोघरी दिसणारा मोठा प्रश्न हा आहे की नकारात्मकता जाणवते किंवा कोणी काही केले का वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या नष्ट होतील. आपल्या घरावरची जी वाईट नजर आहे, जो काही दोष आहे तो सगळा निघून दूर होईल, चिडचिडपणा कमी होईल. फक्त ही एक गोष्ट करा की तुम्ही काय करा, कालाष्टमीचं व्रत करायचं, म्हणजे काय उपवास करायचा. आणि ह्या उपवासाला तुम्ही फक्त आणि फक्त काही सुद्धा नाही, उद्याचा दिवस आहे आणि नंतर तुम्हाला दुसरी एक अष्टमी येते, सोमवारी येत असेल कदाचित, त्या अष्टमीच्या दिवशी तुम्ही कॅलेंडरमध्ये बघून तो चेक करून घेऊ शकता. आणि ह्या दिवशी फक्त 108 बेलपत्री घ्यायच्या आहेत. बेलपत्री सरळ न वाहता उलट्या आपण वाहतो तशाच वाहायच्या आहेत. फक्त मनोभावे एक लोटा जल घाला, ओम नमः शिवायचा जाप करा आणि ओम नमः शिवायचा जाप करत करत 108 बेलपत्री वाहा आणि आपली जी इच्छा आहे, आपलं जे म्हणणं आहे ते देवापर्यंत पोहोचवा. 101% आपल्यातली निगेटिव्हिटी तुम्हाला त्याच दिवसापासून, त्या क्षणापासून मिळालेली तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर आहे बघा, अजून एक उपाय मी असाच सांगणार आहे. हे बघा, आपल्याला माहिती आहे कालभैरव, कालभैरवाचं महत्त्व, कारण शंकर भगवानाच्या तिथे जो पहारे करू समजा आहे किंवा रक्षक जो आहे तो आपण त्याला कुणाला मानतो तर कालभैरवाला. कालभैरव हा शंकराचाच अंश आहे. त्याला जर तुम्ही म्हणत असाल बीडी सिगारेट वगैरे चालते, असं काही नसून ते एक आपण तयार केलेल्या भाकड कथा आहेत. पण कालभैरव हा खूप श्रेष्ठ असतो आणि त्यांचं जे स्थान असतं, शंकर भगवान जेव्हा तपश्चर्याला सुरुवात करतात, डोळे झाकतात आणि प्रत्येक भक्ताची भावना जेव्हा ऐकतात तेव्हा त्यांचं रक्षण करण्याचं काम, येणाऱ्या भक्ताचं रक्षण करण्याचं काम कोण करतात तर ते कालभैरव करतात. आणि ते आपली इच्छा, आपलं जे दुःख आहे, भक्तांचं जे दुःख आहे, प्रत्येक व्यक्तीचं जे दुःख आहे ते स्वतःवरती घेतात, ते स्वतः प्राशन करतात. हे कालभैरवांचं महत्त्व आहे. मग त्यांची जागा कुठे असते तर पहा, आपण जेव्हा शंकर भगवानाच्या मंदिरामध्ये जातो आणि जेव्हा दरवाजामध्ये प्रवेश करतो, एक लोटा जल जरी घेऊन गेलो तरी आपण हा जलपात्र घेऊन जातो आहे, तो लोटा घेऊन जातोय आणि जात असताना, प्रवेश करत असताना दरवाजाच्या वरती जी जागा असते तिथेच ते आपलं निम्म दुःख ते स्वतःमध्ये सामावून घेतात. निम्म म्हणण्यापेक्षा पूर्ण ते सामावून घेतात आणि मग तिथूनच आपल्याला ते पॉझिटिव्हिटी जाणवायला लागते. आणि आतमध्ये गेल्यानंतर जेव्हा अभिषेक घालतो तेव्हा ते एनर्जी जे शंकर भगवानाने दिलेले आशीर्वाद असतात ते आपण घेत असतो. मग हे दुःख घेण्याचं काम कोण करतं तर कालभैरव करतात. मग आपण काय करायचं तर जेव्हा आपण मंदिरात जाऊ तेव्हा कालभैरवाला किंवा कालाष्टमीला आपण भैरवाष्टक कालभैरव अष्टक वाचलं तरीही खूप चांगलं आहे. दुधामध्ये साखर मिसळल्याचा आपल्याला तो भास म्हणून समजून घेता येईल. आपल्याला कोणतंही दुःख असू दे, कोणतंही दुःख असू द्या, दुःखाचा एक क्षण जरी आला असेल तर तो आपल्या पूर्वजन्मीचा असू शकतो किंवा आपल्या कर्माची फळं असतात म्हणू शकतो आपण. परंतु काही जरी असेल तरी पण आपण फक्त शंकराचं नाव किंवा शंकर भगवानांना एक लोटा अभिषेक घातला किंवा त्यांची उपासना फक्त जरी केली तरी सुद्धा तो दुःख आपलं त्यांच्यामध्ये सामावून घेण्यासाठी तो तयार असतो. म्हणून तर त्यांना आपण भोलेनाथ म्हणतो. फक्त ती मनापासून असली पाहिजे. बघा, अजून एक मी खूप चांगला असा उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळे काय होईल बघा. आजकालची ज्या दुनियेमध्ये मदिरापान म्हणजे व्यसनाच्या आहारी गेलेले लोक खूप आहेत. सर्व काही व्यवस्थित असतं परंतु मध्ये त्या व्यसनाच्या आहारी जातात. जे काही व्यसन असू शकतो, कुठल्या चुकीच्या सवयी असतील, काही XYZ असेल आपल्या पद्धतीनं किंवा आपल्या म्हणण्यानुसार की ही ही चुकीची सवय आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. मग ह्या सगळ्या गोष्टी नष्ट करण्यासाठी अजून एक उपाय आहे जो की फक्त आणि फक्त अष्टमीला करू शकतो. मग ह्या अष्टमीमध्ये महिन्यातल्या पहिली अष्टमी किंवा दुसरी अष्टमी असं काही नाही. ह्याच्यामध्ये काय करायचं तर 5 पानं बोराच्या झाडाची आणि 5 पानं बेलपत्राची आणि 5 पानं शमीची. कुठली कुठली? बेरपत्र, बेर म्हणजे बोर, दुसरं पत्र आहे ते बेलपत्र आहे आपलं जे आपण वाहतो शंकराला ते बेलपत्र, आणि तिसरं आहे जे शमीचं पत्र. अशी 5-5 पानं घ्यायची आहेत. बघा मी काय सांगते, क्रमानुसार मी सांगते. पहिल्यांदा बेलपत्रामध्ये काय करायचं, पिवळं चंदन लावायचं. बेलपत्राला पिवळं चंदन लावायचं. जे बोराच्या झाडाची पानं आहेत त्याला काय लावायचं तर लाल चंदन लावायचं आणि शमीच्या पत्रांना काही सुद्धा लावायचं नाही. अशी 5 5 5 15 पाने घ्यायची आणि ह्या पानांना काय करायचं तर आपण शिवलिंगावरती ती पानं वाहायची, धुवून घ्यायची आणि ती आपण जशी बेलपत्राची पाने वाहतो तशीच ती पण वाहायची, ओम नमः शिवायचा जाप करत वाहायची. आणि ती सगळी वाहिलेली पानं परत घेऊन यायची, आपल्यासोबत न्यायची आणि जे बेलाचं झाड आहे त्या बेलाच्या झाडाखाली एक लोटा पाणी घालून तिथे ते पाणी अर्पण करायचं आणि ती पानं वाहून द्यायची, समर्पित करायची. कोणाच्या नावे समर्पित करायची तर शंकराच्या नावे समर्पित करायची. आणि त्यापैकी जी बेलपत्र जी आहेत, बेलाची जी 5 पानं आहेत ती आपण स्वतः घरी घेऊन यायचं आणि त्या पत्रामधला थोडा थोडा अंश काढून किंवा एकदाच त्या व्यक्तीला खायला दिली तरी चालू शकतात किंवा थोडं थोडं करून तुमच्या पद्धतीने त्या व्यक्तीपर्यंत ती पोहोचली पाहिजेत. याने काय होईल तर त्या व्यक्तीचं पूर्णतः हळूहळू हळूहळू व्यसन स्वतःहून ते कमी होत जाईल आणि ते स्वतः शंकराच्या चरणी लीन होतील आणि शंकर भगवानाची सेवा करून ते स्वतः शंकर भगवान घेतील ह्याची गॅरंटी 100% आपण देऊ शकतो.
हे फक्त आहे. अजून उद्याच्या दिवशी गुरुवारचा दिवस, अष्टमीचा दिवस, फक्त अष्टमीचा दिवस म्हणूनच नाही पण इतर दिवशीही फक्त गुरुवारी जर आपण शिवलिंगाला जल अर्पण केलं, शंकर भगवानांच्या पिंडीला जर जल अर्पण केलं तर काय येते, तर त्यांनी विद्वत्ता प्राप्त होते. आपल्या घरामध्ये ज्ञानाचा संग्रह भरपूर होतो, मुलांना भरपूर बुद्धिमत्ता, चांगल्या बुद्धीने मुलं आपली समोर जातील. चांगली फक्त विचार हे वाईट असू नये, चांगले विचारांची जोपासना 100% होते ह्याची गॅरंटी जेव्हा आपण देऊ शकतो कधी, तर शंकर भगवानाच्या पिंडीला आपण फक्त पाणी गुरुवारी घातल्यानंतर. माझं तर म्हणणं आहे तर तुम्ही पहिल्या दिवसापासून, श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत शिवलिंगाला पाणी अर्पण केलं पाहिजे. आणि ही सेवा ओम नमः शिवायचा जाप जेवढा जास्त कराल तेवढं आपल्या संकटामधून आपल्याला मुक्तता होणार आहे. हेच मला उपाय तुम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवायचे होते. उपाय जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींपर्यंत पोहोचावेत, प्रत्येकाच्या घरापर्यंत ते पोहोचावेत आणि आपल्या दुःखातून आपली मुक्तता व्हावी आणि त्याचा भाग मला होता यावं, ही दुःखाची कमतरता कमी करण्यासाठी तिथपर्यंत मला पोहोचता यावं हाच माझा हेतू होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.